नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे उडदाचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी अवकालेली दोन क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दहा हजार सातशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर दहा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी अवकालेली पंधरा क्विंटल जास्तीत जास्त दर आहे सात हजार सातशे रुपये क्विंटल जाते काळा उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती मुंबई या ठिकाणी अवकालेली पाचशे पस्तीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर दहा हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली चोपन्न क्विंटल जास्तीत जास्त दर आहे नऊ हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती दुधनी या ठिकाणी जास्तीचा दर आहे नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल.